हं.
म्हणून लोकांनी sarpanch पदावर मला निवडूनसुद्धा दिलं.
तर आधी आपल्या गावामध्ये दोन पॅनल होते आणि दोन्ही पॅनल टॉप होते, पण आज तशी परिस्थिती नाही आहे. तर तुम्हाला काय वाटते, येणारी निवडणूक कशा प्रकारे?
तर एखादा रस्ता करायचा आहे, दोन्ही इकडून अतिक्रमण असतात, पण लोकांना हा नियम माहीत नाही.
हं.
अरे आपल्या गावचा sarpanch कोण आहे, सचिव कोण आहेत, तर sarpanch राजूभाऊ धुरंधर आहेत.
हं. हं.
त्याच्यानं फार मोठा अभिमान वाटत. मनात समाजकारणही होतं आणि राजकारणही होतं. पांधन रस्त्याची सुद्धा एक समस्या माझ्या हातून राहिलेली आहे. आता घरकुलाचा जर प्रश्न असला तर घरकुलाच्या प्रश्नात अनेक गोष्टी असतात.
हं. नमस्कार मंडळी, मी darshanchourpagar. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्यासोबत आहे chandikapur चे माजी sarpanch श्री राजूभाऊ धुरंधर. तर आपण आज जाणून घेणार आहोत पदावर असतानाचा नेमका यांचा कसा अनुभव होता आणि यांना काय काय अडचणी आल्या आणि कशा प्रकारे यांनी लोकांच्या समस्या सॉल्व्ह केल्या. तर सर्वप्रथम मनापासून खूप खूप स्वागत आहे भाऊ आपलं.
नमस्कार, तुमच्या यूट्यूब चॅनलचं सुद्धा मी आभार मानतो.
तर आपली राजकारणात नेमकी सुरुवात कधी झाली भाऊ?
राजकारणात सुरुवात सर्वप्रथम माझे भाऊ मनोहर धुरंधर हे बहुजन समाज पार्टीचं काम करत होते आणि मग त्यानिमित्तानं माझ्या घरी कार्यकर्ते यायचे, ते रात्रीला मुक्कामसुद्धा करत होते आणि तर त्यांच्यासोबत माझ्या चर्चा व्हायच्या राजकारणाच्याबद्दल.
हम्म. हम्म.
तर मग मी आपण बा राजकारणात उतरून लोकांची सेवा करू शकतो ही इच्छा माझ्या निर्माण झाली आणि गावातल्या लोकांनी मला प्रोत्साहित केलं की राजभाऊ तुम्ही ह्या समस्या सोडू शकता, म्हणून लोकांनी sarpanch पदावर मला निवडूनसुद्धा दिलं.
हम्म. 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 अच्छा, नेमक्या गावातल्या समस्या काय काय असतात भाऊ?
गावाच्या समस्या अनेक असतात. राशन कार्ड, आ आधार कार्ड, घरकुल, गावातले पांदन रस्ते, गावातले सभागृह, अशा रोड, नाल्या, लाईट अशा अनेक समस्या असतात.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट पोलीस स्टेशनचे काही हे असतात, तंटामुक्तीचे कामं, असे अनेक समस्या असतात गावातल्या.
तर कशा प्रकारे सॉल्व्ह केल्या आपण मग ह्या समस्या सर्व?
तर ह्या समस्या आता घरकुलाचा जर प्रश्न असला तर घरकुलाच्या प्रश्नात अनेक गोष्टी असतात.
हम्म.
त्या जो लाभार्थी आहे त्याच्या नावानं त्याचं राशन कार्ड, त्याचं आधार कार्ड, त्याच्या नावानं जागा हे योग्य, किंवा मग त्याचा याच्या कॅटेगरीत येतो, एस सी प्रवर्गात आहे काय, तर एस सी प्रवर्गात आपल्याला दोन तीन प्रकारचे एकूण लाभ मिळतो.
हम्म. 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 हम्म.
एक रमाई आवास योजना आहे, एक इंदिरा गांधी आवास योजना आहे.
हम्म. हम्म.
तर आणि मग बाकीच्या काही अल्पसंख्याक असतात, ते मुस्लिमांसाठी असतात, काही ओ बी सी असतात, तर अशा दोन चार प्रकारचं हे असतात आणि लाभार्थी भरपूर असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पण तिकून जे ते या गावात आपल्या गावात समजा दहाच घरकुलं मान्य झाले तर मग पहिले ते दहा घ्यावं लागतात, मग धीरे धीरे टप्प्याटप्प्यानं मग माग बाकीचे येतात.
हम्म. आता तुम्ही sarpanch होते आणि sarpanch असताना पाच वर्षात तुम्हाला नेमक्या काय काय अडचणी आल्या?
आता अडचणीचं तर आहेच म्हणा, sarpanch म्हटल्यानंतर अडचणी येतात.
हं. नाही, नाही, वैयक्तिक व्यक्तिगत काही अडचणी वगैरे असतात ना?
अडचणी एखादा रस्ता करायचा आहे, दोन्ही इकडून अतिक्रमण असतात, पण लोकांना हा नियम माहीत नाही की जिथं वस्ती आहे तिथं दहा फुटाचा रस्ता असतो.
हं. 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 हं.
लोक इकडून तिकडून अतिक्रमण करतात.
हो.
तो रोड बांधायचा असला तर लोक ते अतिक्रमण करायच्या वेळेस अडचणी येतातच समजा.
हं, हं, हं.
अशा प्रकारच्या येतात काही काही अडचणी.
तुमचा कार्यकाल पाच वर्षाचा होता आणि कार्यकाल संपला, पण जेव्हा तुम्ही पदावर होते तेव्हा तुम्हाला तुम्ही असे काही ठराव घेतले असाल, तुम्ही असं काही ठरवलं असेल की बाबा ते आपले कामं पुरं पुरे करायचे पदावर असताना, पण ते कामं आपले अपुरे राहून गेले, असे काही कामं असतील ना?
आहेत असे सुद्धा काही कामं आहेत.
हं. हं.
आता मी पदावर असताना अनेक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला भरपूर.
हं.
त्यामध्ये सभागृह बांधलं समजा, आपल्या इथं बौद्धविहार आहे, तिथं संडास बाथरूमच नव्हती, तिथं ग्रंथपठण करायला महिला यायच्या, भंतेजी यायचे, तर त्यासाठी सर्वप्रथम मी संडास बाथरूमचीच व्यवस्था केली.
हं.
अनेक गावातल्या दलित वस्तीत असे रस्ते होते की तिथून चालणं मुश्किल होतं आणि रस्त्यात गड्डे होते किंवा घाटातून जावं लागत होतं, तर ते रोड सर्वात पहिले दलित वस्तीच्या निधीतून बांधकाम केलं, नाल्यासुद्धा बांधकाम केलं, सभागृह बांधले.
हं. हं. हं.
अशा प्रकारचे एक
नाही, आपला प्रश्न असा होता भाऊ की पदावर असताना आपले काही कसे कामं होते जे राहून गेले.
हा हा तर पदावर असताना मुख्य काम असं आहे की गावात जे आपल्या गावात पूर्णा नदी आहे, पूर्णा नदीच्या पलीकडून जवळच लागून गाव गावच्या लोकांची शंभर दोनशे एकर जमीन आहे.
हं. हं.
तर त्या नदीला म्हणजे पावसाळ्यात खूप पाणी राहते, तर लोकांना अशा डोक्यातल्या पाण्यातून जावं लागते.
हं.
तर ती एक फार मोठी समस्या आहे आणि ती शेती वाहासाठी लोकांना अशा पाचशे मीटरसाठी दहा किलोमीटरचा फेरा घेऊन त्या वावरात काम करावं लागते.
हं. हं.
तर ती एक माझ्या मते राहिलेली फार मोठी समस्या आहे.
हं. हं.
आणि गावात पांदन रस्ते, शेतीला असलेले पांदन रस्ते, तर पांदन रस्त्याची सुद्धा एक समस्या माझ्या हातून राहिलेली आहे, तर ती झाली पाहिजे ही माझी इच्छा होती.
हं. अच्छा.
आता पाहू पुढे.
पाच वर्ष राजकारण करताना सोबत समाजकारण केलं की फक्त राजकारण केलं?
नाही, माझा मनात समाजकारणही होतं आणि राजकारणही होतं. आता समाजकारणात अशी गोष्ट आहे की समाजकारण कसं करायचं. सुरुवातीला काय झालं की माझ्या घरी मी मोठ्या जिद्दीनं सर्वांना शिकवलं, फुले शाहू आंबेडकरांचा वारसा घेतला.
हं.
माझ्या घरी एकट्याच्या कमाईवर समजा तिघंजणं पोस्ट ग्रॅज्युएट झाले. त्यानिमित्तानं माझे भाऊ आता Amravati ला पोलीस भरती एम पी एस सीचा क्लास घेतात. त्यानिमित्तानं आपल्या गावात लोकांसाठी आपण शिक्षणासाठी काय करू शकतो, तर आजही पोरं दहावी बारावी पास झाल्यानंतर बाहेर ठिकाणी लोकांना फीस द्यावी लागते, परंतु आपण आपल्या इथं जा बा, एखाद्याचा गरिबाचा पोरगा असला तर तिथपर्यंत जा.
हं. हं.
हो, तर अशा प्रकारचं. आणि गावात शाळेत काही गरिबाची मुलं असतात, त्यांना वह्या वाटप, पुस्तकं वाटप किंवा मग कंपास वाटप, अशा प्रकारचं प्रोत्साहनपर हे केलं.
हं. हं. हं.
आणि विविध सामाजिक कार्यक्रम घेतले गावामध्ये, ज्यामध्ये शिबिर, आरोग्य शिबिर, तपासणी शिबिर, डोळ्यांचं शिबिर असे अनेक सभा कार्यक्रम घेतले गावामध्ये.
हं. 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 sarpanch असतानाचा अनुभव कसा होता?
sarpanch असतानाचा अनुभव आहे कठीणच, पण समजा कम जनतेच्या समस्या ज्या असतात त्या एका दमानं समस्या राहतच, समस्या वाढतच जातात.
हं. हं. हं.
तर त्यांच्यानं अनुभव चांगला होता, काही असं नाही आहे.
हं.
मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, जनतेची सेवा करण्यात.
हं. पदावर असताना एखादा भावनिक क्षण?
भावनिक क्षण आहेत. भावनिक क्षण म्हणजे आता पोरं, मी पदावर असताना बालवाडीसाठी जे कार्यक्रम केले तर त्यामध्ये त्या पोरांना, लहान लहान पोरं, अगदी एक दोन वर्षाचे पोरं, एक दोन वर्षाचे पोरं, अरे आपल्या गावाचा sarpanch कोण आहे, सचिव कोण आहेत, तर sarpanch राजूभाऊ धुरंधर आहेत.
हं. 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 हं.
त्याच्यानं फार मोठा अभिमान वाटायचा.
हं.
लहान लहान पाच वर्षाचे पोरंसुद्धा सांगत होते की आपल्या गावचे sarpanch कोण आहे, राजूभाऊ धुरंधर आहे.
हं. हं.
तर त्यांच्यासाठी आम्ही ड्रेस, वह्या, पुस्तकं, बालवाड्या बांधणं, त्यांना चांगला आहार यासाठी भरपूर प्रयत्न केले.
तर आता दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीमध्ये आपली ग्रामपंचायतीची निवडणूक लागणार आहे. तर आधी आपल्या गावामध्ये दोन पॅनल होते आणि दोन्ही पॅनल टॉप होते, पण आज तशी परिस्थिती नाही आहे. तर तुम्हाला काय वाटते, येणारी निवडणूक कशा प्रकारे होती आपल्या गावातल्या?
हा, आता पहिले आपल्या गावात दोन पॅनल सक्रिय होते, परंतु आता जनतेतून sarpanch असल्यानंतर पहिले कसं दोन पॅनलच्या लोकांमधूनच कोणीतरी ग्रामपंचायतच्या सदस्यावर निर्माण होतं, परंतु आता कसं झालं, आता जनतेतून सरपंचाला मतदान करायचं आहे, तर प्रत्येकाच्या मनात sarpanch व्हायची भावना असते.
हं. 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 हं.
होऊ शकते दोन पॅनल, तीन पॅनल किंवा पर्सनल सरपंचासाठी काही लोक फॉर्म भरू शकतात.
हं. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.